आज संध्याकाळच्या जेवणात बनवूया मस्त अशी गरमागरम मेथी डाळ. आता उन्हाळा सुरू आहे आणि हलकं असं काही खायचं असेल तर अशी ही डाळ नक्की बनवा आणि सोबत बनवूया आपण कांद्याची चटणी. अगदी 5 मिनिटात कांद्याची चटणी होते, चपातीसोबत भाकरीसोबत अगदी मस्त लागतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले 1 वाटी तुरीची डाळ आणि 2 चमचे मी घेतले मुगाची डाळ. आता यात पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला 2-3 तास स्वच्छ धुवून घ्यायची, हाताने चोळून घ्यायची, म्हणजे यावर काही जी धूळ माती असेल ना ती निघून जाईल. हाताने चोळून घ्यायची आणि 2-3 धुवून घ्यायची. हे पाणी आता आपण फेकून देऊया. नंतर यात परत पाणी घालायचं, थोडंसं आपण तेल घालायचं, अर्धा 1 चमचा, थोडीशी हळद घालायची आणि आता ही डाळ कुकरला लावायची. तर कुकर लावतेच तर सोबतीला मी भात पण लावलेला आहे. झाकण बंद करायचं आणि 3 शिट्ट्या करून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. तर कुकर होतो तोवर आपण मेथी बघूया. तर इथे मी घेतले मेथी, मेथी कोवळी आहे, त्याचे थोडेसे मी डेट पण घेतलेले आहेत आणि 3 टमाटर घेतलेले आहेत. मेथी धुवून घेतली आहे, चाळणीत ठेवली. आता ही आपल्याला कापून घ्यायची. तुरीची डाळ आहे त्यामुळे टोमॅटो हे थोडे जास्त लागतील. तर आता ही मेथी आपण कापून घेऊया आणि इकडे आपली डाळ सुद्धा आपली व्यवस्थित मस्त अशी शिजल्या गेलेली आहे. चमच्याने फिरून घेऊया आणि नंतर आपण याला घोटून घेऊया. व्यवस्थित घोटून घ्यायचे म्हणजे काय होणार, ती मस्त अशी एकजीव होईल आणि 3 शिट्ट्यामध्ये अगदी व्यवस्थित शिजल्या जातं डाळ भात. तर आता फोडणी करूया. गॅसवर मी ठेवलंय कढई, त्यात घातलंय तेल. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा घालायचं जिरं. तडतडू द्यायचं मस्त आणि नंतर त्यात घालायची थोडीशी हिंग. हिंग घातल्यानंतर आपण त्यात घालायचं लसूण. तर लसूण थोडंसं मी ठेचून घेतलंय आणि सालासकट घेतलं तरीही चालेल, मस्त टेस्ट येतं. तर लसणाला थोडा डार्क रंग येऊ द्यायचा. नंतर एक छोटा कांदा घालायचा कापलेला. कांदा पण 1 ते 1.5 मिनिट परतून घेऊया. नंतर आपण त्यात घालायच्या 2-3 हिरव्या मिरच्या. तर आता कांदा आणि मिरची दोन्ही पण एखाद मिनिटभर आपण परतून घ्यायचा, खूप त्याला डार्क रंग येऊ द्यायचा नाही. नंतर आपण त्यात घालायची लाल तिखट आणि हळद. तर आपण हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि डाळ शिजवताना हळद पण घातलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. तर आता काही सेकंदाकरता हे पावडर मसाले, तिखट आणि हळद आपण परतून घेऊया. नंतर त्यात घालायचे टोमॅटो. 3 टोमॅटो घेतलेले होते, थोडं मीठ घालायचं. एकदा हे मिक्स करून घ्यायचं. मीठ घातलं की काय होतं, टोमॅटो लगेच नरम होतात. तर आता यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटे आपण हा टोमॅटो शिजवून घेऊया. तर 3 ते 4 मिनिटे झाली आहे, टोमॅटो अगदी नरम झालेला आहे. थोडं चमच्याने आपण त्याला मॅश करून घेऊया. नंतर आपण त्यात घालायची मेथी. जी मेथी आपण कापून घेतली होती थोडी मोठी कापली तरीही चालेल. मेथी घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आणि मेथी आपल्याला जास्त शिजवायची नाही, साधारण 1 ते 1.5 मिनिट तेवढी शिजवायची, कारण मेथीचा जो हिरवा हिरवा रंग आहे ना तो आपल्याला असा दिसायला हवा, त्यामुळे 1 ते 1.5 मिनिटात आपण ही शिजवून घेऊया. नंतर त्यात घालायची डाळ, जी आपण डाळ शिजवून घेतली ती घालायची. नंतर थोडं पाणी घालायचं आणि आता ही मेथी डाळ खूप पातळ करायची नाही, जरा घट्टच करायची, घट्ट छान वाटतं खायला. मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात घालायचं मीठ अगदी चवीनुसार गरजेनुसार. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता गॅस अगदी कमी करायची. कमी गॅसवर ही डाळ 3-1 मिनिट आपण उकडून घेऊया. तर 3-1 मिनिटं झालेली आहेत आणि डाळ बघा अगदी मस्त झालेली आहे. थोडीशी घट्ट करायची, अगदी पातळ करायची नाही आणि कमी गॅसवर उकळून घ्यायची आणि थोडी कोथिंबीर घालायची. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि संध्याकाळच्या जेवणात असं गरम गरम भातासोबत ही मेथी डाळ खायला मस्त लागतं. आणि तो उन्हाळा आहे, थोडंसं हलकं खायला वाटतं, तर अशी डाळ भात बनवा, चवीला अगदी मस्त लागतं, बनवायला सोपं आहे. इथे डाळ आपली तयार आहे, मेथी डाळ. आता आपण बनवूया कांद्याची चटणी. अगदी मस्त चटणी होते, फक्त 5 मिनिटं लागतात ही चटणी बनवायला. तर इथे मी घेतला एक वाटी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आणि हे हलकेसे कुटून घ्यायचे. आता कुटताना हे जरा जाडसरच कुटायचे, मिक्सरमध्ये फिरवले तरीही चालेल, पण एक लक्षात ठेवायचं की याची पावडर होता कामा नये, पावडर करायची नाही आपल्याला, हे थोडंसं जाडसरच करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे थोडे थोडे तुकडे दिसायला हवे. नंतर मी चॉपरमध्ये घेतल्यात 2 मीडियम साईजचे कांदे. आता हा कांदा सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण तुम्ही थोडं वाढवू शकता, कारण चटणीच आपली कांद्याची आहे. तर कांदा बारीक झालाय तो एक बाउलमध्ये आपण काढून घेऊया. नंतर त्यात घालायचे शेंगदाणे, जे आपण आता कुटून घेतले ते शेंगदाणे घालायचे. मस्त मुठभर कोथिंबीर घालायची, लाल तिखट घालायचं आणि थोडंसं हळद घालायचं, मीठ घालायचं थोडंसं आणि यावर अगदी कडकडीत तेल घालायचं. तेल मात्र मस्त असं कडकडीत घालायचं. तेल व्यवस्थित गरम करायचं, थोडं थोडं तेल घालत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सध्या गरम आहे तर चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं. तेल मात्र गरम घ्यायचं हे लक्षात ठेवायचं. तर पूर्ण तेल आपण या चटणीत घालायचं आणि आता गरम तेल घातलं त्यामुळे आपल्याला हे चमच्यानेच फिरवायचं आहे. थोडासा लिंबाचा रस घालायचा, चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गार झालं की मग हे हाताने मिक्स करायचं आणि हाताने मिक्स करताना काय करायचं, हलकंसं चोळून घ्यायचं, चोळून ते मिक्स करायचं, म्हणजे कांद्याला सर्व तेल, मीठ, मसाले सगळे लागतील. आणि अशी ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत खा, अगदी मस्त लागते आणि अगदी 5 मिनिटात ही चटणी होते, चवीला अगदी भन्नाट लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि एकदा केली ना तर परत परत तुम्ही ही चटणी बनवा. तर रात्रीच्या जेवणात मस्त असं गरम गरम भात आणि मेथी डाळ आणि ही कांद्याची चटणी, मस्त जेवण होतं रात्रीचं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद.